आज आपले मल्हारी सप्तशती चालू झालेलं आहे नवरात्र. तर आपण त्यास मल्हारी सप्तशतीसाठी आपण घट कसा मांडलेला आहे, तर खाली आपण ताट ठेवलेलं आहे. ताटामध्ये तांदूळ ठेवले, तांदळावरती कळस ठेवलेला आहे, कळसावरती नारळ नाही ठेवलेला, त्याच्यात 5 पानं घालून तामण ठेवलेलं आहे. तामण ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये आपण तांदूळ ठेवलेले आहेत. तर तांदळामध्ये आपले खंडोबा ठेवलेले आहेत, खंडोबा महाराज. आणि त्याच्यामध्ये खोबरं ठेवायचं आहे आपल्याला, वाटी, खोबऱ्याची वाटी आणि त्यात भंडारा. आपलं आता पारायण मांडून झाल्यानंतर आपण पहिल्या दिवशी माळ ही पानांची घालणार आहोत, खायच्या पानांची माळ घालणार आहोत. आणि दुसऱ्या दिवसापासून आपण झेंडूच्या फुलांची माळ घालणार आहोत. अशा सर्व माळा तयार करून घ्यायच्या आणि रोज एक एक माळ घालायची. हे 6 दिवस नवरात्र असतं. 6व्या दिवशी वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी याचा नैवेद्य असतो. वांग्याचं भरीत आणि कांद्याची पात मिक्स करून वांग्याचं भरीत करायचं आणि त्याचा नैवेद्य आपण हा देवाला दाखवणार आहे. सप्तशतीचे आपण अध्याय वाचायचा आहे, तो 1 ते 14 अध्याय ते पारायण करायचं. आपण मल्हारी सप्तशती वाचताना पहिलं स्वामी स्तवन वाचायचं, मल्हारी कवच वाचायचा, हृदय स्तोत्र, मल्हारी अष्टक, मार्तंड जप आणि 1 ते 14 अध्याय हे सर्व आपण आपल्याला जसा वेळ भेटेल तसं करायचं आहे. ज्यावेळेस आपण पारायण लावतो त्यावेळेस आपण ही सेवा करायची आहे. आणि शेवटच्या दिवशी म्हणजे 6व्या दिवशी आपण हे तळी भरून बाजरीची भाकरी आणि वांग्याच्या भाकरी वांग्याचं भरीत आणि बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य दाखवणार आहोत.